नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या महाराष्ट्रामध्ये एकच प्रश्न पडला आहे की मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा हा कधी संपेल आणि मराठा समाजाला आरक्षण कधी मिळेल, मिळणार का नाही हा सगळीकडेच प्रश्न आहे. आता दुसऱ्या बाजूला दुसरा प्रश्न निर्माण झाला आहे, तो म्हणजेच मनोज जरांगे पाटलावर कुठल्याही प्रकारची बदनामी करणं, त्यांच्यावर आरोप करणं, त्यांच्यावर कारवाई करून अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे, षडयंत्र करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांचं नेतृत्व केलं हे म्हणजे त्यांचा कुठंतरी चुकीचा निर्णय होता का? त्यांनी गोरगरीब लेकरांचा मुद्दा उचलला, त्यांचा आवाज उचलला म्हणून त्यांच्यावर आरोप करतायत का? त्यांची बदनामी करून त्याला अटक करण्याचा प्रयत्न करतायत का? आता जर बघितलं असेल, आज जे रास्ता रोको आंदोलन झालं त्या रास्ता रोको आंदोलनामध्ये जर बघितलं असेल लहान लहान लेकरं सुद्धा न्यूजवर दाखवत आहेत. अजून दुसरीकडे जर बघितलं काही ठिकाणी पोलिसांनी स्वतःचा बळाचा वापर करून त्यांच्यावर लाठीचार्ज किंवा एकमेकांचा लाठीचार्ज, एकमेकांमध्ये धासपूस झाली हे न्यूजवर दाखवते. दुसऱ्या बाजूला आता मनोज जरांगे पाटलावर आरोप करण्यासाठी फौज उभी केलेली, जसं की अजय महाराज असेल किंवा दुसरीकडे बघितलं असेल sangitawankhede पहिलाच एखादा आरोप करणारा एखादा व्यक्ती का कमी पडला होता का, जसं की सदानंद गुणरत्न सदावर्ते. ह्याच्या पलीकडे असे तुम्ही चारी बाजूने फौज उभा करून त्यांच्यावर प्रत्यारोप आरोप करून यांच्या फेऱ्या झाडून त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न चालू आहे का, त्यांना अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे का? तर मराठा समाजातील व्यक्ती हा झोपलेला नाहीये, हा झोपलेला नाही. त्यांना सुद्धा कुठेतरी जाणीव आहे की जो व्यक्ती एखाद्या मराठा समाजासाठी जर एखादा जागृत असेल आणि तो लढत असेल त्याच्या पाठीमागे उभा आहे. दुसरी गोष्ट कोणती की सध्या जर बघितलं अजून दुसरे आरोप कोणते करतायत की सत्तेतील असो किंवा विरोधातील काल व्यक्ती vijayvadetivar विरोधी पक्षनेते जे की एका समाजाचे नसते ते सर्व समाजाचे नेतृत्व करणारे असते. मग एका समाजाला टार्गेट करून तुम्ही काय बोलले की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना सरळ सरळ तुम्ही म्हणतायत की त्यांचा हार्दिक पटेल होईल म्हणे. म्हणजे हार्दिक पटेल होईल याचा अर्थ तुम्ही नेमकं त्यांच्यासाठी टार्गेट करतायत का की मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी लढू नये, त्यांनी ते आंदोलन मागे घ्यावं किंवा त्यांचे उपोषण मागे घ्यावं. मग गोरगरीब लेकरांसाठी लढतायत, तुम्ही तर कधी लढले नाहीत, ते लढतायत तर त्यांच्या पाठीमागे समाज आहे, ते सगळ्यांना खोपतंय, डोळ्यात दुखतंय. ह्या गोष्टी जरा बंद करा आणि कारवाई आणि आरोप करायचे असेल तर त्याच्यासाठी सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे पुरावे असायला पाहिजेत. मागचे गडे मुर्दे उघडू नका. जे अजय महाराज सांगताय की तुमच्यावर कोणत्या प्रकारचे अजय महाराज सांगतायत की मनोज जरांगे पाटलावर कुठं पुण्यामध्ये केस आहे, तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य करून सिद्ध करण्यासाठी कोर्ट आहे ना, तुम्ही कोण आहेत या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी? कोर्टामध्ये केस असेल मग ते बघतील त्या ठिकाणी. मग असं फक्त मनोज जरांगे पाटलावरच नाही, हे सत्तेतील व्यक्ती असो किंवा विरोधातील व्यक्ती असो यांच्यावर सुद्धा केसेस आहेत, यांच्यावर सुद्धा आरोप आहेत, यांचे सुद्धा घोटाळे आहेत. मग त्यांना काय जेरबंदच केलं का? मग त्यांना काय अटकच केलंय का? कारवाईच चालू आहे का? मग अशा प्रकारचे मुद्दे मनोज जरांगे पाटलावर तुम्ही टार्गेट का करताय? त्यांना एकटे पडले असं समजू नका. जे सध्या माणूस एकटा आहे त्यांच्या पाठीमागे सर्व समाज आहे. या ठिकाणी जो कुठं काहीतरी गोरगरीब लेकरांचा आवाज घेऊन पुढे जातोय. अजून दुसरी गोष्ट काय आहे की रास्ता रोको आंदोलनासाठी आज बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्यानुसार शांततेने झालं. दुसरी गोष्ट, आंदोलनामध्ये त्यांनी सांगितलं की उद्याची रूपरेषा ते सांगणार आहेत आणि त्यांच्या रूपरेषामध्ये तुम्ही म्हणतायत की ते कुठंतरी बदलाव करतात. अरे कुठंतरी ते लेकरांचा विचार करतात, ज्यांच्या परीक्षा आहेत, 10वीच्या 12वीच्या परीक्षा सुरू आहेत, त्यांच्या लेकरांचा विचार करून ते निर्णय बदलतात. 10:30चा टाइम 11 वाजता दिला.
आणि अजून काय म्हणतात की इतर समाजाला सुद्धा त्रास होईल. अरे इतर समाजाला त्रास फक्त मनोज जरांगे पाटीलच द्यायलेत का? लोकांना हे का कळत नाहीत? मनोज जरांगे पाटील त्रास लेकरांना नाही, समाजाला नाही, तर राज्य सरकारला द्यायलेत. मग राज्य सरकारनं इतर समाजातील व्यक्तींचा त्रास का सहन करून घ्यायचा, इतर समाजाचा व्यक्तीचा त्रास का दिसत नाही तुम्हाला? म्हणजे या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय का मनोज जरांगे पाटीलच एकटे त्रास द्यायलेत? मग तुम्हाला जर असं वाटत असेल तर राज्य सरकारनं कुठेतरी तो निर्णय द्यायला पाहिजे होता. जे काही सगळे सोयऱ्याबद्दल तुम्ही अध्यादेश काढला होता, अधिसूचना काढली होती, त्याचा निर्णय द्यायला पाहिजे. मग तुम्ही म्हणतात की त्याच्यासाठी तुम्ही हरकती मागवल्यात, ना हरकती मागवल्यात. मग अशा प्रकारची हरकत ना हरकत तुम्ही दिलेल्या 10% आरक्षणाचा गाजरला मागवली का, की हे 10% आरक्षण किती जणांना मान्य आहे? म्हणजे समाजाला मान्य असेल ती गोष्ट देणार नाहीत, समाजाच्या विरोधात असणारी गोष्ट देऊन त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झालाय. मग मराठ्यांची दिशाभूल झाली, मग कुठल्या प्रकारचं गाजर दाखवलं याचा अर्थ ते मराठ्यांना मान्य नाही ना. मग तुम्ही ती गोष्ट समोर का ठेवताय? जी गोष्ट मान्यच नाही ती गोष्ट समोर ठेवण्याचा काय अर्थ आहे? मग राज्य मागासवर्गीय आयोगाने सर्वेक्षण हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी केलं का येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी केलं? की मराठा समाज महाराष्ट्रामध्ये किती आहे हे ओळखण्यासाठी केलंय का नेमकं मराठा आरक्षणासाठी केलंय? राज्य मागासवर्गीय आयोगाने काय ठरवलं की मराठा समाज हा आर्थिक मागास आहे. मग जी गोष्ट आर्थिक मागास आहे ती ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेण्यासाठी मंडल आयोगामध्ये ती अगोदरच तरतूद आहे ना. आणि 2001च्या GR नुसार सांगितलेले कुणबी आणि मराठा एकच आहेत, त्याच्यानुसार कुणबी प्रमाणपत्र घेऊन मराठा समाज अगोदर त्यात ऍड झालेला आहे. त्याच्याबद्दल दुसरं तुम्हाला GR काढण्याची गरज नव्हती, फक्त सगळे स्वराचे अध्यादेश काढलेला आहे त्याच्याबद्दल तुम्हाला बोलायचं होतं आणि त्याचेच कायदा करण्यासाठी तुम्हाला पुढे यायचं होतं अधिवेशनामध्ये, पण ते झालंच नाही. मग या ठिकाणी दुसरी गोष्ट, जर हे आरक्षणाचं गाजर 10% येणाऱ्या इलेक्शनसाठी असलं असतं किंवा लोकसभेसाठी असेल तर एक विचार करा, लोकांचं म्हणणं आहे गावागावामधून की जर तुम्ही लोकसभेसाठी 10% आरक्षणाचं गाजर दिलं असेल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रत्येक गावामधून हा मराठा समाजातील 10-20 10-20 लोक फॉर्म भरतील, मग मला सांगा निवडणूक होईल का लोकसभेची? दुसरी गोष्ट, विधानसभेची निवडणूक होण्यासाठी सुद्धा जर लोकांनी असंच केलं तर विधानसभेची निवडणूक होईल का? मग कुठल्याच प्रकारची निवडणूक होणार नाही ना. जर मराठा समाजातील व्यक्तींचा प्रश्नच सुटला नसेल म्हणून तर मनोज जरांगे पाटील म्हणतायत की अगोदर आरक्षण नंतर इलेक्शन. हे त्यांचं कारण काय, त्यांचं म्हणणं कशामुळे? ह्याच गोष्टीमुळे. जर अशा प्रकारचा मुद्दा झाला आणि लोकसभेसाठी 10-20 10-20 फॉर्म भरले तर मला सांगा इलेक्शन होईल का? विधानसभेचे सुद्धा 10-20 10-20 फॉर्म भरले तर इलेक्शन होईल का? मग असाच मुद्दा चिरगळत राहणार का? किती दिवस असं चालणार आहे? यासाठी मनोज जरांगे पाटलांना वेटीस धरतायत तुम्ही आणि लोकांना सुद्धा वेटीस धरतायत. कुठेतरी निर्णय घ्यावा जेणेकरून 10% आरक्षण दिले. तुम्ही समजा तेच ओबीसी प्रवर्गामध्ये 27% मर्यादा वाढून जर 40% केली असती तर मग मला सांगा त्यांचा सुद्धा विरोध झाला नसताना. त्यांचा विरोध का होतोय हे सुद्धा राज्य सरकारने समजून घ्यायला पाहिजे. 10% तुम्ही वेगळं आरक्षण दिलं आणि तुम्हाला माहिती नाही ते टिकणार आहे, तुम्हाला एवढी शाश्वतीने 100% टिकणार आहे, मग ते 10% आरक्षण तिकडे देण्यापेक्षा याचीच मर्यादा वाढवली असती तर चांगली गोष्ट झाली असती ना. याच ओबीसी प्रवर्गामधील जर आरक्षणाची मर्यादा वाढवली असती, कारण हे राज्य सरकारच्या हातात आहे ना, जे राज्य सरकारच्या हातात आहे हे सगळ्यांनाच गोष्टी कायद्याच्या माहिती आहेत, संविधानाच्या गोष्टी सगळ्यांनाच माहिती आहेत, लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, म्हणून तर त्यांच्या पाठीमागे उभी आहेत. आणि त्यांच्यावर तुम्ही काटकारस्थान करताय, कारवाई करण्याचा, अटक करण्याचा प्रयत्न करताय, सगळीकडे घेराव घालून त्यांच्यावर बदनामी करणं, आरोप करणं, प्रत्यारोप करणं. इथं बघितलं असेल हे दोघं तिघं तर सोडूनच दिलेत, कोण गुणरत्न सदावर्ते, अजय महाराज आणि हे सध्या आता sangitawankhede, हे तर नवीनच आलेत दोघं जण, कारण त्यांना कुठंतरी श्रेयत्व घ्यायचं होतं पण ते श्रेयत्व मिळणार नाही हे कळालं की लगेच बाहेर पडले.
याच्यामुळे हे बाहेर पडले. हे अगोदर सुद्धा मराठा आरक्षणासोबतच होते, मनोज जरांगे पाटलासोबतच होते, पण त्यांना कुठंतरी श्रेयवाद मिळाला नाही म्हणून बाजूला सरकले. दुसरं तिसरं कोणतीच गोष्ट नाही. इथं मनोज जरांगे पाटलांना जर इलेक्शन करायचं असलं असतं तर त्यांनी हा मुद्दा सोडून दिला असता, चला बघ आपण लोकसभेची निवडणूक लढू, विधानसभेची निवडणूक लढू. हे कुठल्याच प्रकारचा त्यांचा काही कुठला हेतूच नाही ना. तुमचा हेतू ह्या ठिकाणी उघडकीस येण्यासाठी, लोकांचा रोष ओढून घेण्यासाठी हे सध्या वादळ चालू आहे. दोन समाजामध्ये सुद्धा तेढ निर्माण करण्याचं काम सध्या सगळीकडेच चालू आहे, तुम्ही बघितलं असाल. मग या ठिकाणी गावागावामध्ये जो सध्या आता एकच प्रश्न चालू आहे की मराठा आरक्षणाचा मुद्दा कधी संपतो, आणि हा सध्या संपवण्याचा प्रयत्न सगळीकडे चालू आहे. सगळीकडे हा मराठा आरक्षणाचा संपवण्याचा कार्यक्रम चालू आहे, षडयंत्र चालू आहे. कारण त्यांना माहिती आहे जर हा नेतृत्व करणारा माणूसच जर मध्ये बसला तर लोक ओरडणार नाहीत, लोक बोलणार नाहीत. मग मला सांगा, ज्या व्यक्तीनं इतर व्यक्तीवरचे गुन्हे मागं घेण्यासाठी त्यांनी उठाव केला आणि त्या व्यक्तीवर जर गुन्हे दाखल होत असतील तर तो मला सांगा, हे मराठा समाज गपचीप बसेल का, शांत बसेल का? नाही बसणार. मग जे काही रास्त मागणी आहे, जी तुम्हाला कायद्याला धरून वाटते, ती तुम्ही निर्णय का देत नाही? तुम्ही अध्यादेश काढला, सगळे सोयऱ्याबद्दल काढला, तुम्हाला कुणबीसाठी तुम्ही म्हणतात की अगोदरचाच कायदा आहे, ठीक आहे, अगोदरचाच कायदा आहे. मग या ठिकाणी जी मी नेमकं राज्य मागासवर्ग आयोग आणि शिंदे समिती कशाला नेमली होती, शिंदे समिती कशाला नेमली होती, अशासाठी नेमली होती का? शिंदे समितीचं नेमकं काय झालं मग? त्यांनी कुणबी नोंदी सापडल्या, त्यांना आरक्षण दिलं का? त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं का? दुसरी गोष्ट, सगळे सोयऱ्याबद्दल अध्यादेश काढला, हे शिंदे समितीने सुद्धा सर्वे केला पूर्ण महाराष्ट्राचा, मग त्याचं नेमकं काय करायचं? त्याची भाजी करून खायची का मग जनतेनं? म्हणजे याचा अर्थ नेमकं काय आहे? शिंदे समिती कशासाठी नेमली होती? राज्य मागासवर्ग आयोगानं सर्वेक्षण नेमकं कशासाठी केलंय? ह्या सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहेत ना. म्हणजे येणाऱ्या इलेक्शनसाठी हा जर घोळ चालू असेल तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा सरकारमधील व्यक्तींना हे कार्यक्रम किंवा परिणाम भोगावे लागतील. मराठा आरक्षणामध्ये जर अशा प्रकारचा प्रश्न चिरगळत राहिला तर याचा वाद मोठा होऊ शकतो. कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी अट्टहास पकडलेला आहे आणि अट्टहास हा पकडलेला आहे की जे काही 100% आरक्षण टिकेल ते तुम्ही दिलेल्या सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढा, जेणेकरून कुणबी नोंदी ज्यांच्याकडे आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र भेटेल, पण ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांच्या सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशानुसार त्यांना कुणबी प्रमाणपत्र भेटून ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेता येतील. एकच महत्त्वाचा प्रश्न आहे की जेणेकरून जे 10% आरक्षण आहे तेच 10% आरक्षण जर इथं मर्यादा वाढवली तर चांगली गोष्ट होते. हा जर निर्णय घेतला असेल तर सगळ्यांना मान्य झाला असता, कुठंतरी योग्य वाटला असता. आणि आता जर तुम्ही याला प्रत्येक वेळेस विरोध करत असाल तर येणारा परिणाम खूप मोठा असेल. मग लोकांवर तुम्हाला बोलण्यासाठी प्रश्न कुठल्या प्रकारचे त्यांचे उत्तर तुमच्याकडे नसणार आहेत. लोक तुम्हाला जनतेमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारायला सुरुवात झाली, बघितलं असेल आमदार खासदार लोक जर रस्त्यावर फिरत असेल त्यांना लोक प्रश्न विचारतायत, त्यांच्याकडे उत्तरच नाही ना नेमकं काय द्यायचं तर मग उत्तर कोणतं देणार आहेत? मग यासाठी जे काही विरोधातील असतील किंवा सत्तेतील असतील, मनोज जरांगे पाटलावर जे टीका टिप्पणी करतायत ते सुद्धा जरासं बंद करा, कारण त्यांच्यावर जर तुम्हाला कारवाई करायची तर सिद्ध करता आलं पाहिजे, हे त्यांच्याकडे गुन्हा आहे. आता तर काही जणांनी सांगितलं ईडी लावा, त्यांच्याकडे एवढा पैसा कुठून आला, एवढी जेसीबीची फुलं कुठून आले आणि काय आले आणि एवढं आमकन तमकं. बाबा त्यांनी पैसा खर्च केला नाही, जनतेनं स्वखुशीनं खर्च केलेला आहे.
आणि या ठिकाणी त्यांच्याकडे ईडी लावा, कारवाई करा, ह्या प्रकारचे धंदे बंद करा. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सविस्तर व्यवस्थितरित्या शांततेने चालू आहे. एक गोष्ट हमेशा सगळ्यांनाच माहिती आहे, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता, हे सगळ्यांनाच माहिती आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा हा विषय धरलेला आहे. याचा अर्थ कुठंतरी 100% लोकांना माहिती आहे की ही मागणी सत्य आहे, म्हणून सत्याच्याच मागे हे पूर्ण मराठा समाज आहे. यांना विरोध करण्यासाठी जे काही लोक षडयंत्र रचतायत त्यांनी थोडासा विचार करावा, जेणेकरून द्वेष निर्माण होणार नाही. ठीक आहे, तर एवढं बोलतो आणि थांबतो.